शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
स्वर्गीय वसंतराव नाईकांना जयंतीनिमित्त अभिवादन. आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत पार पडला शहरात कार्यक्रम. हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांच्या 111व्या जयंतीनिमित्त BULDHANA शहरातील विश्राम भवनाजवळील स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या स्मारक स्थळाजवळ माननीय वसंतरावजी नाईक साहेब स्मारक समिती व नायक कारभारी व समस्त बंजारा समाज बांधवांच्या वतीने एका अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी BULDHANA विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी युवा नेते मृत्युंजय गायकवाड तसेच स्मारक समिती व नायक कारभारी व समस्त बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑगस्टला या ठिकाणी घ्यायचं आहे. लोकार्पणचा काहीतरी तारीख निश्चित होणार आहे. तत्पूर्वी समाजाच्या वतीनं मी विनंती करतो, यापूर्वी सुद्धा मी भाऊंना विनंती केलेली आहे की आमच्या बंजारा समाजाच्या या ठिकाणी खूप मोठी जवळजवळ 500 घरांची वस्ती आहे आणि एक सामाजिक सभागृह या शहरामध्ये व्हावं. सभागृह खूप आहेत, परंतु असं सर्वांना या ठिकाणी जिल्ह्यामधून लोक आलेले आहेत, त्यांना.